नमस्कार, आपण पाहत आहात News Tapu. IPL मध्ये आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध पंजाब किंग्सची दुपारची मॅच सुरू आहे. तसंच डबल हेडरमध्ये दुसरी मॅच आहे ती सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यामध्ये आणि ती आज संध्याकाळी. या सामन्याचं वैशिष्ट्य असं आहे की IPLच्या इतिहासात सगळ्यात महागडे खेळाडू आज समोरासमोर येणार आहेत. ते म्हणजे कोलकाता नाईट रायडर्सचा Mitchel stark, ज्याच्यासाठी कोलकाताने 24 कोटी 75 लाख रुपये खर्च केलेत आणि दुसरीकडे pat Cummins याच्यासाठी सनरायझर्स हैदराबादनं 20 कोटी 50 लाख रुपये मोजले आहेत. दोन्ही ऑस्ट्रेलियन खेळाडूंमध्ये आजच्या सामन्यात रंगत येणार यात शंका नाही, कारण सुरुवातीच्या पॉवर प्ले आणि डेथ ओव्हर यामध्ये स्टार्क आपली चमक दाखवतोच दाखवतो हे सर्वश्रुत आहे. तर दुसरीकडे कर्णधार म्हणून आणि बॉलर म्हणून pat Cummins कशा प्रकारे धुरा सांभाळतो हे देखील पाहावं लागणार आहे. पाठीमागच्या 3 हंगामात विशेष कामगिरी न करू शकणाऱ्या हैदराबादला विजयाकडे नेण्याची जबाबदारी त्याच्यावर असेल. त्याच्यासोबत ट्रॅव्हिस हेड, हेनरिक क्लासेन आणि माजी कर्णधार ॲडम मार्क्रम यासारखे अनुभवी फलंदाज देखील आहेत. एकूणच पॅट कमिन्सला एक मोठी संधी आहे, ती म्हणजे IPLची ट्रॉफी उंचावण्याची आणि ती देखील स्वतःच्या कॅप्टनशिपमध्ये. संध्याकाळच्या होणाऱ्या मॅचमध्ये आणखी एका खेळाडूकडे सगळ्यांचं लक्ष आहे, तो म्हणजे कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन श्रेयस अय्यर. BCCIने यावर्षीच्या करारातून त्याला वगळलं होतं, तसंच रणजी खेळण्याचा सल्ला देखील दिला होता. तसा त्याने तिकडे एक सामना देखील खेळला, परंतु प्रोफेशनल क्रिकेटमध्ये नशीब आजमावणारा श्रेयस अय्यर IPLकडे पुन्हा एकदा वळलाय. कमरेला झालेल्या दुखापतीमुळे तो मागच्या IPLमध्ये खेळू शकला नव्हता. त्याच्या फिटनेसचा विषय देखील केंद्रस्थानी आहे. तसा अलीकडेच त्याने रणजीचा एक सामना देखील खेळला, त्यात त्याने 95 धावा देखील केल्या. परंतु फिटनेसच्या बाबतीत अनेक जण त्याच्या बाबतीत शंका उपस्थित करत आहेत. असं म्हटलं जात आहे की तो पूर्ण मॅच खेळेल की नाही, त्यामुळे यावर्षी तो किती मॅच खेळेल हे देखील पाहावे लागणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सच्या बाबतीत असं बोललं जात आहे की अंतिम 4 संघांमध्ये ते पोहोचतील आणि फायनल देखील खेळू शकतील आणि तसे खेळाडू त्यांच्याकडे आहेत. सोबतच ज्यांना भारतीय खेळपट्ट्यांचा अचूक अंदाज आहे असे चंद्रकांत पंडित हे कोलकाता संघाचे मेन कोच म्हणून टीमचा भाग आहेत. त्यांच्याकडे यशस्वी कोच म्हणून पाहिलं जात आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे सध्या कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटोर म्हणून माजी कर्णधार Gautam Gambhir संघाशी जोडला गेलाय, त्यामुळं संघाला फायदा होऊ शकतो. खेळाडूंच्या बाबतीत बोलायचं झालं तर नितीश राणा, मनीष पांडे, रमनदीप सिंग, रिंकू सिंग, शकीब हुसेन, अनुकूल रॉय, व्यंकटेश अय्यर, शेरफान रुदरफोर्ड, अनुभवी अष्टपैलू खेळाडू आंद्रे रसल, Sunil Narayan, Mitchel Starc, Mujeeb ur Rahman यासारखे दिग्गज खेळाडू आहेत. तर सनरायझर्स हैदराबादकडे Pat Cummins, Abdul Samad, Abhishek Sharma, Aiden Markram, Travis Head, Wanindu Hasaranga, Marco Jansen, Rahul Tripathi, Washington Sundar, Glenn Phillips, Heinrich Klaasen, Mayank Agarwal, Bhuvneshwar Kumar यासारखे दिग्गज खेळाडू आहेत. दोन्ही टीमसाठी जमेच्या बाजू जर आपण पाहिल्यात, कोलकाता नाईट रायडर्सचा सर्वात यशस्वी कर्णधार Gautam Gambhir आता मार्गदर्शकाच्या भूमिकेत संघात परतलाय. तसंच भारतातील खेळपट्ट्यांचे चांगले ज्ञान असणारे चंद्रकांत पंडित यांच्यासारखा हुशार प्रशिक्षक या संघाला मिळालाय. पॉवर प्ले आणि मॅचच्या शेवटच्या ओव्हरमध्ये स्टार्कची गोलंदाजी देखील तितकीच महत्त्वाची ठरणार आहे. विशेष म्हणजे मधल्या फळीत अनुभवी अष्टपैलू खेळाडू आंद्रे रस्सेल त्याचे चौकार आणि षटकार देखील कोलकातासाठी विजयाची भूमिका बजावतात. तर हैदराबादसाठी ऑस्ट्रेलियाचा कर्णधार कमिन्सवर जबाबदारी असल्यामुळं त्याच्या अनुभवाचा फायदा देखील होणार आहे. सोबतच गेल्या 3 हंगामात हैदराबादची सातत्यानं होणारी घसरण पाहता त्याच्यावर समोर येण्याची मोठी जबाबदारी असेल. मार्को यान्सेन सारखा अष्टपैलू खेळाडू तसंच bhuvneshwar Kumar सारखा अनुभवी बॉलर, मयंक अग्रवाल सारखा फलंदाज याची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची आहे. आणि हैदराबादची ही जमेची बाजू आहे, त्यामुळे दबावातून खेळताना देखील कमबॅक करणं त्यांना माहिती आहे. एकूणच या सामन्यात रंगत येणार यात शंका नाही, कारण हा सामना होणार आहे IPLच्या हंगामातील सगळ्यात महागड्या खेळाडूंचा, ते देखील एकमेकांच्या विरोधात. बघूयात विजयात कोणाची भूमिका महत्त्वाची ठरते आणि कोणाचा भाव वधारतो. आपण पाहत रहा news tapu.